Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज आम्ही आल्याव शिरवण्याचे वाघोबा मंदिराशी, म्हणजे असं खारघर फिरून फिरून डोंगरांवरशी आम्ही इकडे आल्याव. ब्लॉग चालू केले, इथं वरती आल्याव आणि पहिले थोडेसे व्हिडिओ घेऊन ठेवले. तर बघू आपण इकडचा काय नवी मुंबईच आहे नाही? हां, नवी मुंबई कशी दिसते इथून, बरोबर नाही विचारतो कशी नवी मुंबईच आहे नाही? बोल कर चालू आता.
नाही नाही, अरे ब्लॉग तुझा आहे.
आता बोल ना. हा मग काय आला नाही, स्टार्टिंग कर ना. इथे व्हिडिओच्या नादात मी गेला असतो खाली. पाऊस पण आला. हे कालचं असं क्लिअर नाही दिसत आता.
खालचा काढतोय तुला नाही.
शक्यता आमची तिघींचीच आहे.
तुम्ही तिघे एकमेकांना पकडा मग जास्त वजन होईल ना.
हा, माझी जोडीला रिद्धी आणि वेदिका, तिघीच आम्ही पतल्या आहो. आमची दिदी तरी जराशी दिसायला जारी आहे, पण आता बघ आली ती पण उरू शकत. आधी माणसं चालली पुढं, पावसान भिजत भिजत सगळी येतात.
नाही ना, आहे ना. नाही, आम्ही तिकडे पण गेलतो, तिकडे पण जाऊ मग आपण. तुम्ही तिकडे जाऊन याल.
रिद्धी काय आज?
गेला नाही
रिद्धी काय आहे? दाखव आता काय चोपूर्णा, कसली चोपूर्णा कुठे तुझं आता हा दिसत दिसत.
चोपूर्णा चो
तर गाईज, आता आम्ही असे डोंगर फिरून फिरून मंदिराच्या इथं आलो आणि आई बघा भाजी करतो आणि आमची दीदी कसलं निरीक्षण करतं माहित नाही. हे फिरू नको, गांडला विंडला दिसतील, किडी विडी असता ना, जाऊ नको, बोंबलत बसशील. तुझी घटवायला लागतोच भित्री.
कडक मुंबई आहे
कसलं भारी वाटतं बघ.
लोक ड्रोन मधून, लोक ड्रोन मधून घेताना आपण डोंगराशी.
त्या साईडला.
मग
कडक रे.
वाटतं भारी बघ. किती चालाच होता ना, आली नाही बघ ना इकडं. काय
अय पडशीला वर्षी गाडाचा खालची गाडा गेले.
बघ ना गाईज, DY Patil stadium तुम्हाला माहिती असेलच, नसेल माहिती तर बघून घ्या.
अरे खाडी बघ आपली.
आणि इकडं बघा, फोटोशूटला माणसं उतरलं. इथं दीदी, इथं मामा. फोटोशूट म्हणजे इथलाच व्हिडिओ घेतात. पण ती हा हे कसलं दिसतं बघ इथून.
अटल सेतू. आता समजला दादा फॉग आहे, फॉग आहे सांगत होता.
मग आता दिसतच नाही ना माझे व्हिडिओ, का दिसतं का मला दिसत नाही काय माहिती. काही दिसत असेल तर बघा, अर्ध्या खाडी बघ ना तिकडं, दिसत असेल तर बघा गाईज, नसेल दिसत तर नका बघू.
कुठे चल रे? तो काय ब्रिज चाललाय बघ ना. तुला चष्मा आहे ना? खरंच नाही दिसत?
भारी वाटतं पण.
हे काय मध्ये चाललंय?
रिद्धी इकडे बघ, रिद्धी इकडे बघ लवकर. रिद्धी आता इथं बघ, बघ ना. आता वाटतं रिद्धीचं नवस घेऊन आला म्हणून.
हाय.
प्रेक्षक दोघी जणी.
ब्लॉगर काही नाही, मगाशी यायला पाहिजे होतं.
तुम्ही घ्यायची ना व्हिडिओ.
मी घेत होतो, ताई उठल्या तेवढ्यात.
मग तिची पाहिजे होती, आता घेतो ना, पाया पडतो तो.
तुम्ही चप्पल नाही घातली?
बाई आता आम्ही चाललो मंदिराच्या इथून खाली आणि तो गाव दिसतो तो फणसवाडी. हा अरे तो पटकन असं नाही ना येत या, म्हणून विसरलेलो ना. घे घे, कोण दिसत मला माहित नाही. बस झाला, मी फोन टवा करले. मला पाय इकडे बघ. आम्ही जाऊन आल्या वय, आता चालल्या आणि लेट आलेली माणसं.
हे आमची कारा, आमची कारा कारा नाचत आले वा गोईच्या अंगात नाचत आले बाबा दीपो.
योच तो गाव जो मी वर्षी डोंगरावशी दाखवलेला.
छोटे त्याला दाखव, छोटासा त्याला.
रिद्धी हा इथला आहे छोटासा, पण असेल खोल, कारण पाणी बघून वाटतं. तर गाईज आता आम्ही खाली येऊन अर्जुन जेवायला बनवतो आणि आम्ही नाश्ता करतो आता. काय करतो, काय खातो? वडा, भजी पाव. वेदिका नाव सांगतो, तू नाव बोलून दाखव.
इव्यान. तिच्या मोहिनी देवीच्या पोऱ्याचं नाव आहे इव्यान.
इवान बोलून मोकळी बाई माझ्यासारखी. रिद्धी बोल तू नाव. रिद्धी बोल. ए हिला बोलायला सांग.
इव्यान, इव्यान.
बोलली. दीदी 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 आता तू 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 बोल लवकर. विमान नाही, इवान. इवान, मी इवानच बोलन.
टाकाचा व्हिडिओ माझा
हा.
योट टाकते बरं फोटो बड्डेला.
बस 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 बस, पाणी होईल. बेवड्यांनो काय का खपला का? हे संपला का? ए नाही संपला का?
पुढं जावायचा.
नको जायला कंटाळा. या इकडे बसून राहिले आणि
अरे पुढं जा.
जाऊन दे, झूम करून घेतो आता.
सगळं झालं व ब्लॉगर आला विधी झालं व.
फोटोशूट चालू आहे भाऊ बहिणींचा. आणि इथे यांची मीटिंग भरले. हे बघ कशा बघत राहिले. काय तिथे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
पहिलं फोटो काढता इकडे बघा.
बर्थडे कोणता आहे? पहिले त्याला कापून दे, मग तुम्ही हे करा.
यांचा पण बर्थडे. हा
आणि इकडे बघा, इकडे बघा.
ते हात जोडून राहिले.
हॅपी बर्थडे.
याही बोल. आई इकडे बघा.
काका लगेच उठला तो. कोणता अजून कोणता आहे?
आई इकडे बघा.
केक कापून जाऊ.
हा भारी भारी. रिद्धी जा जॉय सोबत तू पण फिरायला. ए राहू अरे नाही, नीट बघ ना जराशी.
थांब ना, थांब ना जरा, तू कट कर व्हिडिओ आणि परत चालू कर.
नाही मी कट करणार नाही, मी अशीच ठेवन.
थांब जरा, चांगले फोटो येऊ दे.
हिला आले झोप पण आणि हिला आले कंटाळा पण. नाही माझी बघ सगळी कंटाळली. असते असती पब्लिक गेली.
असते असते माणसं जायला
ही रोनित कसलं निरीक्षण करतो? काय कसला विचार करते बरं? कसलं निरीक्षण करतो रे तू?
बालाचं डुप्लिकेट.
हा थोडा थोडा तर हा मग याई याई चालू करायला लागले. काय बोलायचा होता, ती व्हिडिओ फेल झाली आपली. आता काय काय बोलू त्यांना मला माहिती. हा तर इथं नेटवर्क नाही, नाही कोणाला फोन लागत ना काही नाही.
दीदी एवढी शांत बसून राहिली आणि आमच्या दीदीला जायची आहे.
नेटवर्क पण नाही.
जाऊन दे आता काय काय आहे तशी बिबट्या ना. हा, म्हणून कोणीकडे भटकायला जायच नाही, म्हणून सगळे गप्प बसून राहिले आणि मी पण कंटाळले.
हवा सुटले भारी.
हा, पण गरम पण होतं मधीनच. रिद्धीचा जॉय गेलता बेल्ट काढून पलत आणि त्याला पकडायला एवढी माणसं गेलती.
जॉयला पकडायला आला
कुठे
जिगर का तुकडा गेलता पलूनशी.
तो भेटत का नाही त्यांचा जीव खालची वर्षी लहान पोरांसारखं उचलून आणले. जॉय तुझी मार खाला बघ, सांगले कोणी जायला.
कुत्री आहे दुसरी.
जाशील का परत?
ती बीची कुत्री आहे दया.
जागा देव कोणी.
ती इथलीच असेल, इथेच राहते.
सगळ्यांचा कंटाळा घालवला रिद्धीची जॉयनी ना. तुझ्या जॉयनी सगळ्यांचा कंटाळा घालवले आज. बघ तरी बघतो दुसऱ्यांच्या इलाक्याने येऊन शेर बनतय. त्याची माणसं आहेत ना जवळ म्हणून. काहीच आम्ही आलतो 11 वाजता आणि आता वाजून गेले 4:30 आणि आता आम्ही चाललो घरी. ए चला. व्हिडिओ साठी स्ट्रगल जांभरी. व्हिडिओ चालू झाले. कुठं आल्या तुम्ही फिरायला?
कोकणात.
तेवढे 3 कॅमेरा चालू झाले.
पुढं परासे दादा.
काय?
ए तो बघ, तो बघ कुठला तरी पक्षी आहे.
अगं तो कावलाच आहे, कुठला तरी पक्षी, कुंभार कावला बोलतात तो.
राऊंड वाला. दीदी कोकण ब्लॉगच टाक.
कोकण ब्लॉग टाकू का? हा राहून दे, चल सरप्राईज भेटेल. माझा भारी आले
ए नदीवाली नदी नदी दाखव.
बाबा, वाट लावून टाकली आपण तर. बाई म्हणून मी याला कुठे नेत नाही, मी त्यांच्या वाटी जात वाट लावायला. झाली का एक स्टोरी टाकायला 15 व्हिडिओ. हिचा पण संपत नाही अजून.